नमस्कार, मी प्राध्यापक कमलनारायण उईके, जिल्हाध्यक्ष बिरसा क्रांती दल अमरावती. येत्या एकोणीस मार्चला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किसानपुत्र आंदोलनातर्फे एका दिवसाचा अन्नत्याग, उपवास किंवा उपोषण करण्यात येणार आहे. मी माझ्या संघटनेतर्फे मी सर्व शेतकरी पुत्रांना, किसान पुत्रांना आवाहन करतो की तुम्ही कोणत्याही जाती धर्माचे, पंथाचे असोत, परंतु या एकोणीस मार्चला सर्वांनी तुम्ही ज्या गावात आहात त्या ठिकाणी, तुम्ही ज्या शहरात आहात त्या ठिकाणी, तुम्ही कामावर असाल त्या ठिकाणी, तुम्ही नोकरीवर असाल त्या ठिकाणी, तुम्ही कोणा कार्यालयात असेल त्या ठिकाणी एक दिवसाचा उपवास आणि एक दिवसाचा अन्नत्याग तुम्ही करायचा आहे. हे सगळं कशासाठी? तर एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशी साली, म्हणजे जवळपास आज एकोणचाळीस वर्ष पूर्ण होत आहे, महाराष्ट्रातली पहिली शेतकऱ्याची आत्महत्या म्हणून नोंद झाली. यवतमाळ जिल्ह्यातील चिलगव्हाणचे साहेबराव करपे पाटील आणि त्यांची पत्नी मालतीताई व त्यांच्या चार मुलांनी एका आश्रमामध्ये सहकुटुंब आत्महत्या केली. सध्या भारतामध्ये साडेचार ते पाच लाख आतापर्यंत आत्महत्या झालेल्या आहेत. कोणत्याही एखाद्या देशाची देशामध्ये युद्धातसुद्धा इतके सैनिक मारले जात नाहीत जितक्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. आणि हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे. या देशातीलच नव्हे तर जगातील जो पोशिंदा आहे, ज्याच्या उत्पादनावर, ज्याच्या पिकावर लोक पोट भरतात, करोडपती असो की गरीब भिकारी असो, प्रत्येक माणूस त्याच्या कष्टाने आपलं पोट भरत असतो शेतकऱ्यांच्या. परंतु शेतकरी सैनिकांपेक्षाही मोठ्या प्रमाणात आज कोणतंही युद्ध नसतानाही जर तो आत्महत्या आत्महत्येला बळी पडत आहे. आणि या साडेचार ते पाच लाख आत्महत्यांमध्ये सर्वात पहिला क्रमांक हा महाराष्ट्रातला आहे. म्हणजे शेतकरी आत्महत्येत आत्महत्येमध्ये महाराष्ट्राचं योगदान जास्त आहे. परंतु आतापर्यंत तेव्हापासून आलेले सगळे सरकार हे अत्यंत असंवेदनशील आहेत. त्यांनी आजपर्यंत कोणत्याही शेतकऱ्याच्या आत्महत्येबद्दल माफी मागितलेली नाही आहे किंवा कुठेतरी श्रद्धांजलीसुद्धा व्यक्त केलेली नाही आहे. आणि म्हणूनच भूमिपुत्र आंदोलनातर्फे दरवर्षी एकोणीस मार्चला शेतकऱ्यांच्या दुःखांशी सहवेदना व्यक्त करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या आत्महत्ये आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या त्या सहवेदनेशी स्वतःला, त्याच्या वेदनेशी स्वतःला जोडण्यासाठी हा एकोणीस मार्च संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण सहवेदना दिवस, शेतकरी सहवेदना दिवस म्हणून त्याला त्या पद्धतीनं आपल्याला एक दिवसीय अन्नत्याग आणि उपवास किंवा उपोषण करायचं आहे.
मी करतोय, तुम्ही सगळेही करा. आणि आम्हाला माहीत आहे याच्याने आत्महत्या थांबणार नाहीत, परंतु जसं कोविडच्या काळामध्ये नैसर्गिक आपत्ती म्हणून किंवा ती संकट म्हणून जसं तुम्ही सगळे कामं ठप्प केले, तसंच मी तर म्हणतो शेतकरी आत्महत्या याला सुद्धा नैसर्गिक आपत्ती किंवा राष्ट्रीय आपत्ती घोषित करा. म्हणजे सगळे बा बाकीचे फालतूचे कामं बाजूला ठेवून सगळे लोक शेतकऱ्यांची आत्महत्या कशी थांबेल याच्यावरती लक्ष देतील आणि कुठेतरी शेतकऱ्यांचाही विचार केला जाईल आणि खऱ्या अर्थानं आमचा शेतकरी जगू शकेल. त्यामुळे एकोणीस मार्चला वरुडच्या केदार चौकामध्ये म्हणजेच महात्मा फुले यांच्या पुतळ्याजवळ आम्ही पाच वाजता सगळे लोक, चार ते पाच वाजता सगळे लोक एकत्र येत आहोत आणि त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्वांनी एकत्र यायचं आहे. दिवसभरात मात्र उपोषण पाळायचं आहे, उपवास पाळायचा आहे, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.